माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
आईशी किरकोळ भांडणाचं निमित्त होऊन लेकीनं रागाच्या भरामध्ये पत्राच्या अँगलला साडीच्या साहाय्यानं गळफास घेऊन आत्महत्या केली. मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास हा धक्कादायक प्रकार उत्तर solapur तालुक्यातील बीबी दारफळ येथे घडला. नंदिनी मनोज भनमाने, वय वर्ष 16 असे या मुलीचे नाव असून यातील मयत मुलगी नंदिनीचे मंगळवारी रात्री 9:30च्या सुमारास घरगुती कारणावरून किरकोळ भांडण झाले. याचा ताण सहन न झाल्यामुळे मुलगी नंदिनी घरातील वरच्या मजल्यावर खोलीमध्ये गेली. काही वेळानं तिने गळफास घेतल्याचे लोकांना समजले. आरडाओरडा झाल्याने सर्वजण जमा झाले. खोलीतली पत्राच्या अँगलला तिने साडीच्या सहाय्यानं गळफास घेतल्याचं लटकत असल्याचे दिसून आले. तातडीने नातेवाईकांच्या मदतीने तिला खाली उतरवण्यात आले. रात्री 11 वाजून 10 वाजण्याच्या सुमारास solapur येथील शासकीय रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासणी केली, मात्र उपचारापूर्वीच मरण पावल्याचे जाहीर केले. या घटनेची नोंद शहर पोलीस चौकी येथे करण्यात आली आहे.